नमस्कार मंडळी, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण एकदम ओरिजिनल आणि ताज्या म्हशीच्या चिकाचा खरवस कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. अगदी प्रमाणबद्ध आपण इथे माप घेणार आहे. चीक किती घेतल्याच्या नंतर आपल्याला दूध किती घ्यायचं आहे, गूळ किती घालायचा आहे हे सगळं इथे बघणार आहे. आता इथे एक वाटी भरलेली आहे चिकाची. मी इथे पावशेर चीक घेतलेला आहे आणि पावशेर चिकासाठी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीचा चीक असल्यामुळे मी इथे दूधसुद्धा म्हशीचंच घेतलेलं आहे. जर तुम्हाला यापेक्षा तो थोडासा कडक असा पाहिजे नसेल तर तुम्ही इथे दूध 3 पावशेर घेऊ शकता आणि पावशेर चीक घेऊ शकता. पण जर एकदम सॉफ्ट पाहिजे, तोंडात टाकता टाकताच तो विरघळला पाहिजे, तर पावशेर चिकासाठी 1 लिटर दूध हे प्रमाणबद्ध याचं माप आहे. आणि 1 लिटर दुधासाठी मी इथे आता तुम्हाला चीक खरवस किती गोड पाहिजे त्या अंदाजानुसार तुम्ही इथे गुळाचं प्रमाण ठरवू शकता. गुळाचं प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त सुद्धा करू शकता, पण चीक हा गोड असतो त्यामुळे मी इथे गुळाचं प्रमाण जरासा जास्त घेतलेलं आहे. गूळ मी असा बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे तो दुधामध्ये चांगला विरघळला जातो. आणि इथे जायफळ आणि विलायची पावडर आपल्याला इथे लागणार आहे. सगळ्यात पहिलं आपण इथे दूध एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण काढून घेणार आहे. दूध, चीक आणि गूळ सगळं आपण इथे एकत्रच करणार आहे. तुम्हाला जर इथे म्हशीचं दूध पाहिजे नसेल तर गाईचं दूधसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, पण म्हशीचा चीक असल्यामुळे मी म्हशीचं दूध वापरलेले आहे, ज्यामुळे काय होतं, जो खरवस बनतो तो अगदी पांढरा शुभ्र बनतो. तर इथे मी दुधामध्ये गूळ घालून घेतलेला आहे आणि चीकसुद्धा मी यामध्ये घातलेला आहे. आता तुम्हाला जर तो गुळाचा आवडत नसेल तर तुम्ही या जागी साखरेचा सुद्धा वापर करू शकता, पण शक्यतो गुळाचा बनवल्यामुळे काय होतं की तो एक कडकपणा असतो आणि त्याची चव जी असते ती खूप छान लागते. दुसरी गोष्ट, आपण साखरेचं प्रमाण कमी खात असतो आणि गूळ हे आपल्या शरीरासाठी हेल्दी असतं, त्यामुळे शक्यतो इथे गुळाचाच वापर करायचा. साखरेचा चीक जर बनवला खरवस तर त्याला खूप सारं पाणी सुटतं. तर आपण इथे गूळ पूर्ण विरघळून घेतलेला आहे दुधामध्ये. त्यानंतर आपण इथे गाळणीने गाळून घेणार आहे, कारण दुधामध्ये बारीक बारीक खडेसुद्धा असू शकतात, त्यामुळे आपल्याला दूध आणि चीक मिक्स केल्याच्या नंतर गूळ गाळून घ्यायचा आहे. एक स्टीलच्या पातेल्यात शक्यतो जेव्हा पण आपण खरवस उकडायला ठेवणार आहे तेव्हा ते स्टीलचं पातेलं वापरायचं, त्यामध्ये कोणतीच रिॲक्शन होत नाही. तर इथे एक मी पातेलं घेतलेलं आहे आणि चीक जेव्हा आपण उकडायला ठेवतो तेव्हा भांडं जरासं मोठं वापरायचं, म्हणजे उकडताना जेव्हा दूध उकडत जातं चीक तेव्हा ते असं वरती किंवा उतू जाऊ नये म्हणून आपल्याला मोठं भांडं वापरायचं. त्यामध्ये मी विलायची पावडर आणि जायफळ अगदी थोडंसं चिमूटभर घालून हलवून घेतलेलं आहे. एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी पाणी भरपूर घालायचं, एक स्टँड ठेवायचा आणि त्यावरती आपण जो दूध आणि चिकाचं जे मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते भांडं आपल्याला त्यामध्ये ठेवून झाकण ठेवायचं. वरनंसुद्धा आपल्याला एक झाकण ठेवायचं आणि त्यावरती वजन म्हणून काहीतरी एखादं जड असं भांडं त्यावरती ठेवायचं, कारण उकडत आला ना चीक जेव्हा उकडतो तेव्हा त्या आदनाने भांडं हललं जातं आणि कदाचित ते पडण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून वजन वरून ठेवायचं. आणि अगदी 25-30 मिनिटांमध्ये हा चीक मीडियम गॅसवरती चांगला उकडला गेलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. उकडल्याच्या नंतर गॅस बंद केला की थोडा वेळ तो तसाच झाकून ठेवायचा, म्हणजे तो व्यवस्थित सेट होतो. आता कसा उकडला तर तुम्ही इथे बघू शकता, ज्या भांड्यामध्ये आपण उकडायला ठेवला आहे त्याने कडा सोडलेला आहे, एकदम तुम्हाला दिसत असेल कडा सुटलेला आहे आणि सुरीने दाबला की असं तो सहज पुढं ताणला जातोय. सुरी घालून पाहिले थोडंसुद्धा दुधाचं काहीच प्रमाण लागत नाही आहे, म्हणजे आपला चीक व्यवस्थित उकडला गेलेला आहे. त्यानंतर ना साईडला आपल्याला पातेल्यातून काढून घ्यायचा आणि थंड करायला ठेवायचा. थोडासा नॉर्मल थंड झाला की तुम्ही हा फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, चीक जो खरवस आहे तो थोडासा असा आवळला जातो आणि त्याच्या वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित आपल्याला पाडता येतात आणि थंड खरवस खायला खूप छान लागतो. तर इथे बघू शकताय मी साधारणतः 2-4 तास फ्रीजमध्ये ठेवला होता आणि व्यवस्थित तो कडक झालेला आहे. तुम्ही बोटाने दाबला तर अजिबात खाली जात नाही. त्यानंतर ना सुरीने आपल्याला इथे अशा खापा करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर अशा खापा करायच्या नसेल तर अगदीच तुम्ही चमच्याने काढून घेऊ शकता, पण मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी ह्या खापा करून दाखवते, कारण आपला जो खरवस आहे तो एकदम परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. दुसरी गोष्ट, दुधाचं जे प्रमाण आहे चिकासाठी ते सुद्धा आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे. गुळाचं प्रमाणसुद्धा अगदी व्यवस्थित झालेलं आहे, कुठेही जास्त दूध झालेलं नाही आहे किंवा जास्त कमी चीक झालेला नाही आहे. तर पावशेर चिकासाठी मी इथे 1 लिटरचं जे दूध आहे ते अगदी प्रमाणबद्ध मी तुम्हाला हे माप सांगितलेले आहे, ज्यामुळे काय होतं आपला कोणताच अंदाज जेव्हा आपण खरूज करतो तेव्हा आपला अंदाज चुकत नाही आणि तो एकदम व्यवस्थित बनतो. आता इथे आपण खापा केल्याच्या नंतर मी उलातण्याने इथे काढून घेतलेलं आहे, व्यवस्थित अशी खाप पडली गेलेली. दुसरी गोष्ट तुम्हाला इथे दिसत असेल छोटे छोटे बबल्स एकदम जाळीदार असा झालेला आहे आणि तोंडात टाकला की लगेच पटकनी विरघळेल इतका तो सॉफ्ट झालेला आहे. तर अशा पद्धतीने आज आपण एकदम चीक किती घ्यायचा आणि त्या चिकासाठी दुधाचं प्रमाण कशा पद्धतीने ठरवायचं, गूळ किती घालायचा, हे सगळं आपण इथे अगदी पद्धतशीरपणे पाहिलेलं आहे, सांगितलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलेले आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक.